सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
दिनांक एक मे रोजी स्वतंत्र महाराष्ट्राचा महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन येवला तालुका प्रशासकीय संकुल या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झालाय. यानंतर महाराष्ट्र गीत आणि राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली आहे. या प्रसंगी नायब तहसीलदार पंकजा मगर यांनी उपस्थित अधिकारी आणि नागरिकांना येत्या लोकसभेच्या मतदान प्रक्रियेमध्ये सक्रिय सहभाग घेण्याची आणि मतदान करण्याची शपथ दिली आहे. याप्रसंगी प्रशासकीय कार्यालय येवला येथे वृक्षारोपण कार्यक्रम विविध मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालाय. प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे, तहसीलदार आबा महाजन, पोलीस निरीक्षक विलास पुजारी, मुख्याधिकारी किरण देशमुख, पंचायत समिती विस्तार अधिकारी मच्छिंद्र धस, दुय्यम निबंधक भागवत गायकवाड, ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे, मंत्री छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे आदी मान्यवर उपस्थित होते.
नागरिकास मी सर्वप्रथम एक मे महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. याबरोबर मी सर्व मतदारांना असे आवाहन करतो की आपल्याकडे वीस मे या दिवशी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपावेतो मतदान होणार आहे. आपल्याला जे मतदान केंद्र नेमून देण्यात आलेलं आहे त्याबद्दलची मतदार चिठ्ठी बी एल ओ यांच्यामार्फत घरोघरी वाटप करण्यात येणार आहे. त्या आधारे आपलं मतदान नक्की कोणत्या मतदान केंद्रावर आहे हे आपल्याला समजून येणार आहे. मी आजच्या महाराष्ट्र दिनाच्या दिवशी सर्व मतदारांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने आपल्या कुटुंबियांसह येऊन मतदान केंद्रावर येऊन मतदान करावं आणि हा लोकशाही बळकट करण्याचा जो आपला हक्क आहे या हक्काचं आपण पालन करावं. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.